नमस्कार, आपण उद्या 26 मेसाठी मार्केट कसं असेल ते बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,900, 24,900चा एक रेजिस्टन्स आहे आणि मार्केट 24,900च्या खाली आहे. तर मार्केट ज्यावेळेला 24,900च्या वरती जाईल त्यावेळेला तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,900च्या खाली येईल त्यावेळेला मार्केट तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 26 मेसाठी 55,300चा एक सपोर्ट आहे. दोन्ही अपोजिट आहेत आणि 55,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 55,300च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 26 मेसाठी 82,800चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 82,800च्या वरती गेल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 82,800च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण एकूण 2 कॉल दिले होते स्टॉक ऑप्शनमध्ये आणि दोन्हीच्या दोन्ही 40%चं टार्गेट आपण बुक केलेलं आहे आणि अतिशय चांगलं रिझल्ट त्याच्यामध्ये दररोज मिळतात. जर आपलं चॅनल आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बरीच लोकं या चॅनलच्या आधारे एक चांगला स्टडी करतात आणि आपल्याला तो तो स्टडी करता येतो. त्यासाठी तुम्ही ज्या लेवल आपण दिलेल्या असतात त्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या, म्हणजे तुम्हाला मार्केट कसं व्ह्यू होतो मार्केटचा ते तुम्हाला उद्याची आयडिया येते मार्केटमध्ये कसं काम करायला पाहिजे. धन्यवाद.